नमस्कार मित्रांनो, आपण पाहतात Vidarbh Raj 358. त्यागमूर्ती रमाई जयंती दर्यापुरात अनोख्या पद्धतीने साजरी. संचालक भारतभाऊ आठवले यांच्या संकल्पनेला यश, तर सभापती सुनील पाटील गावंडे यांच्या पुरोगामी विचारसरणीची दिसली झलक. आमचे दर्यापूर तालुका प्रतिनिधी मंगेश बोरकर यांची ग्राउंड रिपोर्ट. या देशात पुरोगामी विचारांचा प्रचार आणि प्रसार व्हावा, शाहू फुले आंबेडकरी विचारांची पेरणी व्हावी या उदात्त हेतूने रमाई जयंती साजरी करण्याची संकल्पना कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक भारतभाऊ आठवले यांनी मांडली व पुरोगामी विचारसरणीचे सभापती सुनील पाटील गावंडे व उपसभापती राजूभाऊ कराळे यांनी क्षणाचाही विलंब न लावता दर्यापूर कृषी उत्पन्न बाजार समितीचे कृषी भवन खुले करून भारतभाऊ आठवले यांच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहण्याचे आश्वासन देत कृषी उत्पन्न बाजार समितीच्या कृषी भवनात रमाई जयंती साजरी करण्याचा निर्णय घेऊन सभापती व उपसभापती यांनी पुरोगामी असल्याचे दाखवून दिले. त्याचे कारणही तसेच की कृषी उत्पन्न बाजार समितीच्या कृषी भवनात भीमबुद्ध गायन स्पर्धा माझ्या माहितीप्रमाणे ही पहिल्यांदाच झालेली असेल, हे मात्र सत्य लपवता न येण्यासारखे. खासदार बळवंतभाऊ वानखडे मित्र परिवारातर्फे आयोजित भीमबुद्ध गीत गायनाची स्पर्धा कृषी उत्पन्न बाजार समिती दर्यापूर येथे दिनांक 9 फेब्रुवारी 2025 रोजी संपन्न झाली. प्रथमच दर्यापूर येथे माता रमाई जयंती भीमबुद्ध गीत गायन स्पर्धा आयोजित करून साजरी करण्यात आली. त्यामुळे दर्यापूर शहरात भीमबुद्धाच्या भजनासाठी एक व्यासपीठ उपलब्ध झाले असल्याचे वक्तव्य आयोजक युवाहृदय सम्राट नितेशदादा वानखडे यांनी केले. या स्पर्धेकरिता दर्यापूर व अंजनगाव तालुक्यातून भजनी मंडळ उपस्थित झाले होते. या स्पर्धेकरिता श्री गुरुदेव भजनी मंडळ सुद्धा सादरीकरण करण्याकरता उपस्थित झाले होते, हे विशेष. या स्पर्धेकरता प्रथम बक्षीस सुधाकर पाटील भारसाकळे, दर्यापूर तालुका अध्यक्ष काँग्रेस कमिटी यांच्यातर्फे तरुण सिद्धार्थ मंडळ शिवर यांनी पटकावले, तर द्वितीय बक्षीस बबनराव विल्लेकर, शिवसेना नेते उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्यातर्फे श्री गुरुदेव बालमंडळ इटकी यांनी पटकावले व तृतीय बक्षीस डॉक्टर इक्बाल पठाण, संचालक एकता हॉस्पिटल दर्यापूर यांच्यातर्फे त्रिरत्न भजन मंडळ सातेगाव यांनी पटकावले. या प्रसंगी शाहिरीच्या माध्यमातून आपले अख्खे आयुष्य आंबेडकरी विचार जनसामान्यांपर्यंत पोहोचविणारे शाहीर शाहीर वावुरवाघ व समाजभूषण पुरस्कार प्राप्त अवधूतराव कुऱ्हाडे यांचा मान्यवराच्या तर्फे सत्कार करण्यात आला. या प्रसंगी विशेष उपस्थिती म्हणून माजी मंत्री महाराष्ट्र राज्य यशोमतीताई ठाकूर व या अनोख्या कार्यक्रमाचे उद्घाटक खासदार बळवंतभाऊ वानखडे, सुनील पाटील गावंडे, सभापती कृषी उत्पन्न बाजार समिती दर्यापूर, उपसभापती राजूभाऊ कराळे, संचालक बाळासाहेब हिंगीकर, संचालिका कांचनमालाताई गावंडे, संचालक भारतभाऊ आठवले, इंजिनियर नितेश दादा वानखडे, संचालक प्रभाकर भाऊ तराळ, पत्रकार गजाननराव देशमुख, बांधकाम सभापती कृषी उत्पन्न बाजार समिती दर्यापूरचे श्री राजेश भाऊ खेडकर, संचालक साहेबराव भाऊ फदे, डॉक्टर पठाण सर, गजाननराव जाधव, अध्यक्ष खरेदी विक्री संघ दर्यापूर, प्रभाकर भाऊ कोरपे, संचालक खरेदी विक्री संघ दर्यापूर, बबनराव विल्लेकर, शिवसेना नेते उबाठा, माजी संचालक विनायकराव मोळ इटकी, रामूसेठ मालपानी, सिनेपार्श्व गायक व अभिनेता मुकुंद कुमार नितोने आदी मान्यवर प्रामुख्याने उपस्थित होते. या भजन स्पर्धेचे परीक्षक म्हणून दर्यापूर तालुक्यातील ज्येष्ठ गायक, प्रबोधन विद्यालय दर्यापूरचे शिक्षक श्री सरदार सर व स्पर्धा परीक्षेचे तज्ज्ञ मार्गदर्शक श्री मेश्राम सर यांनी काम पाहिले. कार्यक्रम यशस्वीरित्या पार पाडण्याकरिता आयोजक नितेशदादा वानखडे, भारतभाऊ आठवले, सिद्धार्थभाऊ सावळे, समता सैनिक दल, जगदीश भाऊ कांबे, बुद्धभूषण गवई, समता युवा संघ, तेजस नितनवरे, प्रज्ञावंत उमक व खासदार बळवंत भाऊ वानखडे मित्रपरिवारासह कृषी उत्पन्न बाजार समिती दर्यापूरच्या सर्वच पदाधिकाऱ्यांनी हा कार्यक्रम यशस्वी व्हावा याकरिता विशेष परिश्रम घेतले. याप्रसंगी असंख्य श्रोते या कार्यक्रमाला उपस्थित होते.
बुद्धाचे राव
हो कोसल त्यात बुधाच राऊळ, बसल त्यात बुधाच राऊळ.
काळ झाला आहे चांगली, काळ झाला आहे चांगली, भीममूर्ती आहे गोंधली.
हातात झाडणं डोईवर शेणाची पाटी, काकीचं लेकरू हातात झाडणं डोईवर शेणाची पाटी. माय भीमान हाय मनाला भरली वाटी.
कोटी कोटी भीमा तुझ प्रणाम, कोटी कोटी भीमा.
रमाई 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 माता रमाई, तुझ्या प्रतिमेला जगी जोड नाही. रमाई रमाई माता रमाई.
तो सौंदर्य काय वर्णू, सौंदर्य काय वर्णू मी भीमाचा अब्जात एक नूर होता. त्या कवीला फक्त अब्जापर्यंत जाता आलं, पण त्याच्या पुढे अंक आहेत. एकम दोहम शतम हजार 10,000 लक्ष 10 लक्ष कोटी 10 कोटी अब्ज 10 अब्ज खर्व निखर्व पद्म महापद्म शंकू महाशंकू, इतके अंकाचं टोटल केलं तरी माझ्या बाबासाहेबाची बराबरी कोणाच होत नाही. तो सौंदर्य काय वर्णू मी भीमाचा अब्जात एक नूर होता, अन सूर्यकांत म्हणे भीम माझा बुद्ध शासनात तू.
सूर्यकांत.